नमस्कार, राम राम मित्र. आज आपण वडवणी या रेल्वे स्टेशनच्या ठिकाणी आलो आहोत आणि या ठिकाणी होत असलेल्या नवीन कामाचा आढावा घेणार आहोत. मित्र, ही माझ्या पाठीमागे दिसत आहे ही वडवणी या रेल्वे स्टेशनची इमारत आणि आज आपण या ठिकाणी या इमारतीच्या तसेच प्लॅटफॉर्मच्या होत असलेल्या कामाचा आढावा घेणार आहोत. मित्र, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा घेऊ. मित्र, ही वडवणी या रेल्वे स्टेशनची प्लॅटफॉर्मकडील बाजू आणि हा प्लॅटफॉर्म नंबर एक, आपण प्लॅटफॉर्म नंबर दोन वर आणि या बाजूला तीन या प्लॅटफॉर्मवरती उभे आहोत. आणि हे एक बीड परळी बीड नगर या मार्गावरील सर्वात मोठे असे असलेले हे वडवणी रेल्वे स्टेशन दिसत आहे. या मित्र, या ठिकाणी पाच रेल्वे रूळ आतरण्यात आलेले आहेत आणि आतरलेले आहेत, बघू शकतात. या एक नंबर प्लॅटफॉर्मवरती एक, दोन नंबरवर एक आणि हा तीन नंबरचा प्लॅटफॉर्म या साईडचा हा रेल्वे रूळ कंटिन्यू करायचा राहिलेला आहे आणि हा लवकरच या जोडून घेतील आणि याच्या पलीकडला हा पाचवा रेल्वे रूळ. या यावरून मित्र लक्षात येत आहे की वडवणी हे रेल्वे स्टेशन खूप मोठं असं रेल्वे स्टेशन होणार आहे. या मार्गावरील सर्वात मोठं परळी बीडनगर या मार्गावरील सर्वात मोठं रेल्वे स्टेशन आणि जंक्शन हे वडवणी रेल्वे स्टेशन होईल असं दिसत आहे. मित्र, बघू शकतात या ठिकाणी ही स्लीपरमध्ये खडी आणि या रोडवरती खडे आतरण्याचा राहिलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी खडे येण्यासाठी चालू झालेले आहे आणि बघू शकता जागोजाग ढीग करण्यात आलेले आहेत. तसेच या दिशेला पण हे बघू शकतात आणि वरती खडी आतरण्याचं काम या फॅक्टरीपाशी चालू आहे. मित्र, आज आपण या ठिकाणी होत असलेल्या नवीन कामाची अपडेट घेण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत आणि आपण दोन नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती उभे आहोत. मित्र, हा हे जे प्लेयर दिसत आहेत हे दादऱ्यासाठी उभारण्यात आलेले आहेत आणि बघू शकतात हे, हे गज सोडलेले दिसत आहेत. हा हे दादऱ्याला डायरेक्ट वरती कनेक्ट होणार आहेत आणि हा दादरा डायरेक्ट त्या दादऱ्याच्या त्या प्लेयरला कनेक्ट होणार आहे आणि त्या दादऱ्याला पण असेच पोल सोडलेले आहेत. या इथपासून वरती आणि वरतून या असे हे दादऱ्याचे. हो, या दिशेला परळी वैजनाथ हे रेल्वे स्टेशन आहे आणि या ठिकाणी ही खडी आलेली आहे आणि लवकरच ही खडी या एक आणि दोन नंबर रेल्वे रुळावरती अंथरण्यात येणार आहे. बघू शकतात पूर्ण ढीग घालण्यात आलेले आहे आणि मित्र एक नंबरच्या प्लॅटफॉर्मचं काम चालू आहे. पलीकडल्या साईडला भिंत उभारण्यात येत आहे. एक कटाडा चांगल्या प्रकारे उभारण्यात येत आहे. चला तर मित्र, मग या ठिकाणी हे होत असलेल्या कामाचा आपण आढावा घेत होतो आणि या ठिकाणी हे दोन नंबर प्लॅटफॉर्म दाबण्यात आलेला आहे आणि बघू शकतात एक चांगल्या प्रकारे गेटअप या रेल्वे स्टेशनला आलेलं हे आपण बघत आहोत. मित्र, Raimau railway station, Beed railway station तसेच परळी वैजनाथ रेल्वे स्टेशन या मार्गावरील सर्व रेल्वे स्टेशनची माहिती माझ्या चॅनलवरती दिली आहे, ती तुम्ही पाहू शकता. चला तर मग मित्र, वडवणी या रेल्वे स्टेशनची इमारत या ठिकाणी या इमारतीला पूर्ण कलर देण्याचं काम झालेलं आहे मित्र. चला तर मग मित्र, या ठिकाणी नवीन काम चालू आहे ते पाहणार आहोत. या एंट्री गेटने आतमध्ये जाऊन या ठिकाणी होत असलेल्या नवीन कामाचा आढावा पाहणार आहोत. मित्र, प्लॅटफॉर्म कडील काम पाहिल्याच्या नंतर आपण या ठिकाणी आलो आहोत आणि या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. हे अशा प्रकारे या इमारतीला गेटअप येत आहे, बघू शकता. आणि मित्र, हे साईडचं हे नवीन काम या ठिकाणी चालू आहे, हे बघू शकता. पूर्ण कटाडा होऊन या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. हे अशा प्रकारे मित्र, या ठिकाणी व्हिडिओला पूर्ण विराम देतो आणि भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.